आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये आपल्याला संपूर्ण शरीराचं संरक्षण होण्यासाठी, संवर्धन होण्यासाठी आज मी तुम्हाला अभ्यास सांगणार आहे. धावपळीच्या जीवनामध्ये काय होतं की मान, पाठ, कंबर हे विनाकारण ताटत राहतं किंवा त्याच्यामध्ये वेदना व्हायला सुरुवात होतात आणि माणसाला मग झोपेतून उठता सुद्धा येत नाही. तर अशा वेदना आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्याही प्रकारचे विकार होऊ नयेत याच्यासाठी आज मी तुम्हाला एक सोपा अभ्यास सांगणार आहे, जे की हा अभ्यास सर्वांना करता येईल आणि अत्यंत सोपा अभ्यास. हा जर अभ्यास केला तर मान, पाठ, कंबर याच्यामध्ये गॅप येणार नाही, त्याच्यामध्ये वेदना होणार नाहीत आणि त्याच्यानंतर ज्यांना काही त्रास असेल तो त्रास सुद्धा याच्यामुळे काय होणार आहे, कमी होणार आहे. जसं की मणक्यामध्ये गॅप येणं, गादी बाजूला सरकणं, नस दबणं, सतत शोल्डरचा असणारा त्रास, मानेचा असणारा त्रास, कंबरदुखीचा त्रास, हे त्रास सुद्धा ज्यांना आहेत त्याने जर हा अभ्यास केला तर त्यांचं दुरुस्त होणार आहे. आणि ज्यांचं काही दुखतच नाही असे नाही केला तर त्यांना पुढे त्रास होणार नाही. तर चला तर मग आता पाहूया कसा अभ्यास करायचा ते. बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. बघा इकडे आता मी तुम्हाला करून दाखवतो भिंतीच्या सहाऱ्याने. बघा इकडे आता बघा, तुम्हाला भिंतीच्या जवळ जायचंय. भिंतीच्या जवळ गेल्याच्या नंतर दोन हात असे आपल्याला ठेवायचे. दोन हात ठेवल्याच्या नंतर दोन्ही पाय तुम्हाला जोडायचे आणि सावकाश तुम्हाला डावा पाय असा मागे घ्यायचा आणि जेवढं तुम्हाला जमेल तेवढं पाठीमागे झुकायचं आणि या ठिकाणी दहा अंक मोजायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर पाय घ्यायचा, जवळ घ्यायचा, दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा. त्याच्यानंतर दुसरा पाय घ्यायचा, परत उजवा पाय पाठीमागे घ्यायचा, दहा अंक मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मग आता डाव्या पायाचा तीन वेळेस अभ्यास करायचा, उजव्या पायाचा तीन वेळेस. हा अभ्यास झाल्याच्या नंतर पुन्हा काय करायचं, परत हाताचा अभ्यास करायचा. हात असा पाठीमागे घ्यायचा आणि या ठिकाणी दहा अंक मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नंतर पुन्हा उजवा हात घ्यायचा, सावकाश पाठीमागे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तर डाव्या हाताचा तीन वेळेस, उजव्या हाताचा तीन वेळेस अभ्यास करायचा आणि त्याच्यामुळं संपूर्ण शरीरामध्ये असणारे जे वेदना आहेत, पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखीचा त्रास, हे सगळे विकार तर नाहीसे होतीलच आणि ज्यांना नाही त्याने केला तर त्याचं संवर्धन होईल. म्हणून अत्यंत हा सोपा अभ्यास आहे. मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपल्याला असणारा वेदना संपूर्ण दूर करा. तर आज आपण याच ठिकाणी थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.